नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी sanadi property channel owner Mr. J.M. Sandhi आजच्या या नवीन एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच sanadi property YouTube channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही नवीन व्हिडिओ येतात त्याचे अपडेट्स आपल्याला त्वरित मिळतील व आपण तो व्हिडिओ त्वरित पाहू शकता. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या फॅमिलीमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून जो काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतोय त्याच्या अपडेट्स आम्ही 10 दिवस आधीच टाकतो. त्यामुळे आपल्याला जमीन कोणती येणार आहे हे आधीच माहीत असल्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जी शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे ती जिल्हा रत्नागिरी आणि तालुका खेड आणि खेड रेल्वे स्टेशनपासून साधारणतः 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या गावामध्ये आपल्याकडे ही शेतजमीन उपलब्ध झालेली आहे. आणि सदरची शेतजमीन ही संपूर्ण सपाट आणि थोडीफार वरकस अशा पद्धतीची ही जमीन आहे. त्यामुळे आपणाला सपाट भाग हा भरपूर मिळणार आहे. आणि या शेतजमिनीला जो रोड उपलब्ध आहे तो डांबरी रस्त्याचा फ्रंटेज उपलब्ध आहे. डांबरी रस्ता टच असलेली अशी ही शेतजमीन आणि संपूर्ण लाल मातीची अशी ही शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. खूप सुंदर अशी शेतजमीन आहे आणि लाल मातीची शेतजमीन असल्यामुळे आपण इथे बागायती पिके, फळबाग आपण इथे करू शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल की संपूर्ण सपाट असा प्लॉट आपल्याला दिसतोय आणि त्याचबरोबर थोडाफार वरकस असा प्लॉट सुद्धा यामध्ये मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि खूप सुंदर अशी शेतजमीन आम्ही तुमच्या बजेटमध्ये परत एकदा उपलब्ध केलेली आहे आणि असा प्लॉट कमी बजेटमधला आपल्याला परत मिळणार नाही. त्यामुळे फोन उचला, sanadi propety टीमशी संपर्क साधा आणि आपली प्लॉट व्हिजिट लवकरात लवकर व्हिजिट करा.
मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते 50 एकर आहे आणि सदरची शेतजमीन ही भोगवटादार वर्ग 1 आहे. त्यामुळे क्लिअर टायटल अशी शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. डांबरी रस्ता टच आणि संपूर्ण सपाट आणि थोडीफार वरकस अशी ही शेतजमीन आपल्याला मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट करा, प्लॉट व्हिजिट फायनल करा आणि आपला हा प्लॉट नक्की विकत घ्या. आणि खूप सुंदर अशी शेतजमीन डांबरी रस्ता टच आम्ही तुमच्यासाठी फारच कमी किमतीमध्ये उपलब्ध केलेली आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही डांबरी रस्ता टच असल्यामुळे आपण कोणत्याही चांगल्या व्यावसायिक कामासाठी ही शेतजमीन वापरू शकणार, जसे की आपण कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू शकणार आहे, शेळी पालनाचा व्यवसाय करू शकणार आहे, गाई पालनाचा प्रोजेक्ट इथे आपण चांगल्या पद्धतीने टाकू शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे, सपाट आहे आणि थोडाफार वरकस आहे, लाल मातीचा प्लॉट आहे. त्यामुळे आपण इथे आंबा, काजू, त्याचप्रमाणे आपण स्पायसेस म्हणजे की काळी मिरी, दालचिनी, जायफळ या पद्धतीची पिके आपण इथे घेऊ शकणार आहे. खूप सुंदर असा प्लॉट आहे आणि आपल्या बजेटमध्ये असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, sanadi propety टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. आणि फारच कमी किमतीमध्ये हा प्लॉट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. आणि जसे की आम्ही सांगितलेलं आहे की आपण यामध्ये 5 एकर 10 एकरचा प्लॉट विकत घेऊ शकणार आहे, त्यामुळे आपल्या बजेटमधला प्लॉट आहे. आणि मित्रांनो, या प्लॉटला नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, जर तुम्हाला ही जमीन विकत घ्यायची असेल तर तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, कारण महाराष्ट्राच्या कायद्यानुसार एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन विकत घेऊ शकतो. जर तुमच्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असेल किंवा शेतकरी दाखला असेल तर सगळं ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ पाहणाऱ्या मित्राकडे हा शेतकरी दाखला नसेल किंवा महाराष्ट्रातील सातबारा नसेल तर त्यांनी काय करावे? तर आता काळजी करू नका, कारण आपण शेतकरी दाखला संधी प्रॉपर्टीच्या माध्यमातून मिळवणार आहोत. जर तुमच्याकडे हा शेतकरी दाखला नसेल तर sanadi propety तुम्हाला हा शेतकरी दाखला बनवून देईल फक्त 20 दिवसात, तोही कायदेशीररित्या. मित्रांनो, आपण कायदेशीर शेतकरी होऊ शकता फक्त 20 दिवसात, तोही संधी प्रॉपर्टीकडून. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर आत्ताच कॉल करा आणि आजच तुमचा शेतकरी दाखला बनवून घ्या आणि मित्रांनो, ही सुंदर शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीची जी किंमत आम्ही सांगितलेली आहे ती प्रति एकर 3 लाख रुपये आहे आणि ही किंमत नॉन निगोशिएबल आहे. मित्रांनो, किंमत फार चांगली ठेवलेली आहे. 3 लाखामध्ये आपल्याला असा सपाट डांबरी टच असा प्लॉट मिळणार आहे, तोही आपल्या बजेटमध्ये असणार आहे. मित्रांनो, खूप सुंदर अशी शेतजमीन आहे. ही शेतजमीन विकत घेण्याची संधी सोडू नका. खूप सुंदर असा प्लॉट आपल्या बजेटमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहे. त्यामुळे फोन उचला, sanadi propety टीमशी संपर्क साधा, प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या sanadi propety चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून येणारे सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला त्वरित पाहता येतील. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येतील आणि त्यांना शेती करण्याचे स्वप्न पूर्ण करता येईल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.